Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो, नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. नागपूर जिल्ह्यातील डिगडोह देवी परिसरात अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. हिंगणा पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस शिपाई ऋषभ भादुलकर यांना भाजप नगर परिषद उमेदवार अनिल शर्मा आणि त्यांचे कार्यकर्त्यांनी सामूहिक मारहाण, जीवघेणी धमकी, प्रयत्न व शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप केल्याचे देखील समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री घडली. पोलीस शिपाई भातुलकर ड्युटीवरून घरी परतल्यानंतर सोसायटीत भाजप कार्यकर्त्यांच्या घरी डीजे मोठ्या आवाजात सुरू असल्याचं दिसले. काही दिवसांपूर्वी त्यांच्या मुलीच्या पहिल्या वाढदिवसाच्या कार्यक्रमावेळी साऊंड बंद करण्यासाठी सोसायटी सचिव अभय कुमार दास यांनी दडपशाही केली होती. या भेदभावाबद्दल त्यांनी सचिवाला विचारणा केली. एवढ्यावरून त्यांना खाली बोलावून घेण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाने पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा लागू करण्याचा निर्णय दिला तर राज्यातील ओबीसी समाजाचे आरक्षण संपुष्टात येईल, असे मत ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केले. राज्यात आरक्षणाला पन्नास टक्क्यांची अट लागली तर एक दिवस ओबीसींचे आरक्षण शून्यावर येईल, असे त्यांनी म्हटले. त्यांनी महाराष्ट्रातील ओबीसी आरक्षण संपुष्टात येण्याची भीती व्यक्त केली. जेव्हा आरक्षण लागू झाले तेव्हा अनुसूचित जातीतील तेरा टक्के व अनुसूचित जमातीतील आठ टक्के असे एकूण वीस टक्के आरक्षण दिले जात होते. पन्नास टक्क्यांची मर्यादा राखून ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू झाले होते. भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांचा पी ए अनंत गर्जे यांच्या पत्नीने डॉक्टर गौरी पालवे गर्जे आत्महत्या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडाली. डॉक्टर गौरी पालवे यांचा पती अनंत गर्जे हा मंत्री पंकजा मुंडे यांचा पीए होता. आमच्या मुलीने आत्महत्या केलेली नाही, तिची हत्या करण्यात आली आहे, असा दावा गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांनी केला आहे. अनंत गर्जे सध्या अटकेत आहेत. दरम्यान या सर्व घडामोडीनंतर काल पंकजा मुंडे यांनी गौरी गर्जे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. त्यावेळी गौरी पालवेंच्या वडिलांनी पंकजा मुंडेंसमोर आपल्या व्यथा मांडल्या. आपल्या मुलीला आणि आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी केली. यावेळी मुंडेंनी सांगितले की यातून कोणीही सुटणार नाही. अनंत गर्जे यांनी गुन्हा केला असेल तर त्याला शिक्षा होणारच, असे पंकजा मुंडे म्हणाले आहे.
महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आल्या असताना काँग्रेस पक्ष मात्र मनसेला नवा भिडू म्हणून महाविकास आघाडीत समाविष्ट करून घेण्यास तयार नाही. त्याचवेळी मतांची आकडेवारी पाहिल्यास मनसेविना मुंबईत मविआचा मेळा जाणार नाही अशी म्हणण्याची वेळ आली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकांची आकडेवारी बघितल्यास मनसेला सोबत घेतल्यास महाविकास आघाडीला मोठा फायदा होणार असल्याचं दिसून येतंय. मुंबई महापालिकेच्या दोनशे सत्तावीस पैकी बावीस वॉर्डात मनसेच्या मतांचा मविआला थेट फायदा होईल असं चित्र आहे. त्यामुळे मनसेबाबत सकारात्मक नसलेल्या काँग्रेसला आपला विरोध बाजूला ठेवत मनसेला सोबत घ्यावं लागतंय की मनसेबाबत सकारात्मक असलेले उद्धव ठाकरे आणि शरद पवार दुसरी कोणती भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्रातील रेल्वेच्या समस्यांसाठी तीन पक्षाचे खासदार एकत्र आल्याचा योगायोग पाहायला मिळाला. त्यामुळे रेल्वे प्रशासनासाठी ठाकरेंची शिवसेना, शिंदेची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदारांची ही अनोखी युती पाहायला मिळाली. दिल्लीत आज रेल्वे कन्सल्टेटिव्ह कमिटीच्या बैठकीत महाराष्ट्राच्या खासदारांनी आवाज उठवला असून रेल्वेच्या प्रशासनासंदर्भाने रेल्वे मंत्र्यांचे लक्ष वेधले. शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. खासदार संजय दीना पाटील, खासदार नरेश म्हस्के आणि बाळ्यामामा म्हात्रे यांनी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना संयुक्तपणे निवेदन देत रेल्वेतील अधिकाऱ्यांच्या कामकाजावर नाराजी व्यक्त केली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची बाजू आक्रमकपणे मांडणारे आणि ममविधी विरोधकांना घायाळ करणारे राज्यसभा खासदार संजय राऊत हे सध्या आजारपणामुळे सक्तीच्या रजेवर आहेत. गेल्या काही दिवसांपासून त्यांनी घराबाहेर पडणे बंद केले आहे. या पार्श्वभूमीवर मंगळवारी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी भांडूप येथील घरी जाऊन संजय राऊत यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे हे दुपारी दोन वाजेच्या सुमारास संजय राऊत यांच्या घरी दाखल झाले. उद्धव ठाकरे यांची गाडी राऊतांच्या मैत्री या बंगल्याबाहेर आली तेव्हा आमदार सुनील राऊत यांनी त्यांचे स्वागत केले. आता आजच्या भेटीत उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यात काय चर्चा होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. तत्पूर्वी आज सकाळी ठाकरे गटाचे विधान परिषदेचे आमदार अनिल परब हे देखील संजय राऊतांच्या भेटीला आले आहेत.
I I T मुंबईच्या कार्यक्रमात केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर विजेंद्र सिंह यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वाद निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. I I T मुंबईच्या पी सी सक्सेना सभागृहात आयोजित कार्यक्रमात क्वांटम तंत्रज्ञान, वैद्यकीय क्षेत्रातील तांत्रिक प्रगती या विषयावर ते भाष्य करत होते. त्याच दरम्यान त्यांनी I I टीच्या नावाखाली बॉम्बे हे नाव कायम ठेवण्यात आले याबद्दल समाधान व्यक्त केले. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, छत्तीस जिल्हा परिषद आणि दोनशे शहाण्णव पंचायत समितींचा गाडा गेल्या दोन ते चार वर्षापासून प्रशासकांच्या हाती आहे. सर्वोच्च न्यायालयाने एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पूर्णपणे पार पडण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिले होते. त्यानंतर निवडणूक आयोगाने संपूर्ण तयारी करत नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जारी केल्या आहेत. त्यानुसार दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. माझ्या आजोबांपासून काँग्रेस पक्षामध्ये मी आहे. आमचे विचार काँग्रेसचे आहेत, मात्र दूरदृष्टी ठेवून मी भाजप पक्षात प्रवेश करत आहे. आपण काँग्रेस पक्षाशी सतरा वर्षापासून एकनिष्ठ आहोत. त्या पक्षातून दुसऱ्या पक्षात जाणे अवघड असले तरी जड अंतःकरणाने हा निर्णय घ्यावा लागत आहे, असे काँग्रेसचे कार्याध्यक्ष कुणाल पाटील यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की काँग्रेसचा थेट जनतेशी कनेक्ट कमी होत गेला आहे. उत्तर महाराष्ट्र खरं तर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता, मात्र याचं उत्तर महाराष्ट्राकडे काँग्रेसचे दुर्लक्ष झाले आहे. अगदी इंदिरा गांधी सुद्धा महाराष्ट्रात प्रचाराची सुरुवात उत्तर महाराष्ट्रातून करण्याच्या, मात्र आता हा भाग दुर्लक्षित झाल्याचं कुणाल पाटील म्हणाले आहे. देशाच्या पायाभूत विकासाला गती देणारा आणि पश्चिम भारताला दक्षिणेच्या प्रवेशद्वाराशी जोडणारा सुरत चेन्नई ग्रीनफील्ड महामार्ग प्रकल्प सध्या नाशिक जिल्ह्यात अडथळ्याच्या फेऱ्यात सापडला आहे. भारतमाला परियोजनेअंतर्गत प्रस्तावित असलेला हा महामार्ग गुजरातमधील सुरतपासून महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, अक्कलकोट मार्गे थेट तमिळनाडूच्या चेन्नई शहराशी जोडणारा आहे. एकूण अंदाजे एक हजार सहाशे किलोमीटर लांबीचा हा महामार्ग केवळ प्रवास सुलभ राहणार नाही, तर आर्थिक, औद्योगिक आणि सामाजिक विकासाला देखील चालना देणारा ठरणार आहे. मात्र याच्या अंमलबजावणीत सध्या पर्यावरण, भूसंपादन असे अनेक महत्त्वाचे अडथळे उभे राहिले आहेत. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.